नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलो आहे सांगोल्याच्या म्हैस बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आपण आज रविवारचा बाजार कव्हर करण्यासाठी सांगोला या म्हशींच्या बाजारामध्ये आलोय. शेतकरी मित्रांनो, बघून घ्या बाजार कशा पद्धतीने भरलेला आहे. आज बाजार मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. बाजारामध्ये पहिल्या वेताच्या, दुसऱ्या वेताच्या पार्ट्या म्हशी असतील, दूध गाभण असतील किंवा पंढरपुरी असेल, दुगलमध्ये असेल किंवा मोरा जाफराबाद अशा ज्या काही म्हशी बाजारामध्ये आलेल्या आहेत ते ग्राउंड रिपोर्ट घेऊन आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच घर बसल्या आपल्याला संपूर्ण त्या ठिकाणी बाजारचा अहवाल समजून जाईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगा. आपली एक कमेंट लाख मोलाची आहे. मित्रांनो, अजून एक महत्त्वपूर्ण सूचना आहे, बाजारामध्ये म्हशी गाई खरेदी करत असताना, पशु खरेदी करत असताना माहितीचा माणूस घेऊन खरेदी करा, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, फेसबुक पेजला पाहत पाहत असाल तर फॉलो करा. तर व्हिडिओला आपण सुरुवात करू. तुमच्याकडले काय मालक? तुमचे काय? बर, कुठल्या वेळचे?
बेगवचे गावार.
गवळावर पंढरपुरी.
पंढरपुरी.
मित्रांनो बघून घ्या, पंढरपुरी ह्याची म्हैस आहे, तुरा लावलेला आहे शिंगाला, मोर पीस लावलेला आहे इथं. म्हैस बघून घ्या, टॉप क्वालिटी म्हैस आहे.
होय.
किती वेळ येत आहे?
तिसऱ्या पाहिजे. तिसरा.
तिसरा, पोटाला तिसरा आहे.
हां, तिसरा पोटाला.
दूध किती दिलंय दुसऱ्या वेताला दूध?
चा पाच पाच.
पाच पाच लिटर दिले. पाच लिटर या बोलीत मिळेल का?
होय.
बर, तर मित्रांनो बघून घ्या, पाच लिटर दूध दिलेलं आहे म्हशीनं. ठेप्याला वगैरे कसं आहे बघा. किती किंमत सांगताय?
हां, एक पंधरा.
किंमत एक लाख पंधरा हजार.
हट
एक लाख पंधरा हजार मालकाने किंमत सांगली.
हट
म्हैस बघून घ्या.
हे
किती आलं तर सोडा हे मामा. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
या शेतकरी.
शेतकरी आहे काय?
हां,
शेतकऱ्याजवळ जी म्हैस आहे पंढरपूर आहे, शिंगो म्हैस आहे.
हट हट.
तर बघून घ्या म्हैस. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा नंबर द्या मला.
नंबर दे भाया.
सत्त्याण्णव पासष्ट पंच्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव.
सत्त्याण्णव पासष्ट पंच्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, कोणाला पाहिजे असेल तर शेतकऱ्याजवळ ही म्हैस आहे आणि एक लाख रुपये आलं तर द्यायचं असेल त्यांचं म्हणणं आहे. फायनल किंमत आहे, कमी होईल यात काय? फायनल किंमत आहे. ठीक आहे, धन्यवाद. राम राम.
राम राम.
गाव कुठले?
चनाळे.
तनाळी, इकडलं पंढरपूर तालुका.
हा.
बर, किती वेळ आहे म्हैस आहे?
दुसऱ्या.
पोटातला दुसरा आहे आता.
हां.
पहिल्या हाताला किती दूध दिले?
अडीच तीन पिळे.
अडीच तीन पिळले. कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
पंढरपूरमध्ये मोडते.
पंढरपूरमध्ये मोडते. तर मित्रांनो बघून घ्या, पंढरपूरमध्ये जी पण मोडते शेतकरी जवळ म्हैस आहे, दुसऱ्या व्याताचे. तर धार काढू देते ना, काय अडचण नाही?
हा, काय सुद्धा.
बर, ठेप्याला वगैरे बघा जरा, भोजार आहे बाजारामध्ये, तशी करायला लागली.
काय किंमत सांगताय?
दिले पन्नासला दिले.
केवढ्याला हो? पन्नासला दिली काय? किती दिवस बाकी आहेत अजून?
दहा दिवस.
दहा दिवस घेईल. पन्नास हजार रुपयाला म्हैस विकली आहे मित्रांनो, हे बघून घ्या. म्हणजे बाजारात खऱ्या किमती अशा असते. आता ही पन्नासला हिचा व्यवहार झालाय. तुम्ही किती किंमत सांगितली होती?
पासष्ट.
पासष्ट सांगितली होती, पन्नासला देऊन टाकले. बर, तर शेतकऱ्याजवळ शेतकरी कोणाला दिली?
शेतकरी.
व्यापाऱ्याला? शेतकऱ्या व्यापाऱ्याला दिली.
व्यापाऱ्याला.
ठीक आहे भैया, धन्यवाद. राम राम मालक, कुठल्या गावचा?
राम राम. सांगोलचं.
तिथलंच आहे काय?
हां,
बर, कसे दाताला म्हैशी?
दाताला जुळले आता.
जुळले, पंढरपुरीच आहे काय?
हं. हा, पंढरपूर.
बर, तर बघून घ्या मित्रांनो, दाताला संपलेला आहे. किती वेळ येतात आहे?
ही चौथी येतात आहे.
पोटातला आता चौथा आहे काय?
हा, पोटातलं चौथ.
बर, किती दूध देते आता ही?
दूध सहा लिटर देते दूध एका टायमाला.
सहा लिटर देते एका टायमाला.
हा, एका एका टायमाला बारा लिटर दूध.
बर, म्हणजे बारा लिटर, दहा लिटर तर आरामात.
हा, दहा लिटर.
बर, किती किंमत सांगताय?
हे जे सांगतो दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये.
हां.
शिकवणीतले का कसे?
हा, शिकवून येते.
बरं, असं हातावर वगैरे घ्यायला येते?
हातावर येते की.
बरं, गाड्यांमागे पळते.
होय होय.
बरं, दीड लाख किंमत सांगताय काय?
हां, दीड लाख सांग.
किती फायनल किंमत काय होईल?
होईल काय तर इकडे तिकडे बैठकीला बस.
एक सव्वा लाखापर्यंत होईल.
हां,
बरं, मित्रांनो बघू शकता दहा ते बारा लिटर दुधाची म्हैस पंढरपुरी जातीये. तर कच्ची अजून किती दिवस बाकी आहेत?
कच्चे आहे पण. अजून अं, महिना लागेल.
एक महिनाभर घेईल, म्हणजे अजून कास केलेलीच नाही.
हां,
महिन्याची कच्चे लाखभर रुपये, सव्वा लाख आलं तर देणार आहेत मालक. व्यापार आहे शेतकरी?
व्यापारी व्यापारी.
व्यापार. किती म्हशी आणली त्या मालक?
म्हशी दोन आहे ते.
ती तुमच्याकडलीच आहे.
हम्म.
कधी झाले खाली हे?
ही खाली दोन चार दिवस झालं.
चार दिवस. किती दिवस चालू आहे?
ही चालेल की चार चार पिळल.
किती किंमत द्यायची किंमत?
तिची सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख. लाखापर्यंत सुटेल?
होईल काय तर इकडे तिकडे.
बरं, फोन नंबर द्या तुमचा.
घ्या ऐंशी दहा.
हां
ए
हां
युवराजचा नंबर सांग बरं. ऐंशी दहा.
ऐंशी दहा हां
हां,
तेवीस चव्वेचाळीस.
तेवीस चव्वेचाळीस.
हां भैया पाठ नाही नंबर? ऐंशी
ऐंशी दहा चव्वेचाळीस तेवीस ऐंशी.
ऐंशी दहा चव्वेचाळीस तेवीस ऐंशी. ठीक आहे, धन्यवाद हो. राम राम.
हे ह्याला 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 जरा हे घ्या मेंढापूर.
कुठल्या गावचा आहे? हा, गाव कुठलं?
हे घ्या मेंढापूर.
मेंढापूरचा आहे.
हम्म.
किती किंमत सांगताय रेडी?
एका रेडीची किंमत सांगतोय पंधरा, एकाचं सांगतोय वीस आणि टोटल दोन म्हणलं तर तीस.
हिची वीस तीस हजार ऑफर आहे का तुमच्याकडे तशी?
तसं ऑफर नाही म्हणा. हां, दोन घेतले तर जोडीनं म्हणलं तर तीस न देणार.
तीस हजार. बरं, कुठल्या ब्रीडच्या आहेत रेड्या?
आपल्या सध्या गावरांमध्ये.
गावरान रेड्या त्या तीस हजार रुपये जोडी किंमत सांगली मित्रांनो, बघून घ्या रेड्या.
हा,
हे कोणाला पाहिजे असेल तर आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. शेतकरी आहे का?
शेतकरी स्वतः. हा
बरं, काय कमी होईल त्यात?
हा
त्यात काय कमी होईल?
त्यात काय कमी केलं तर एक हजार रुपये पाचशे कमी करू.
हजार पाचशे कमी करू, म्हणजे एकोणतीस अठ्ठावीस पर्यंत देऊ.
हो, त्यात एकोणतीस अड्डे देऊ.
ठीक आहे, द्या मोबाईल नंबर.
घ्या पंच्याण्णव बावन्न पंच्याहत्तर अडतीस झिरो चार.
चल हां हम्म हम्म ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो बघा, बाजार आज मोठ्या प्रमाणात भरलेला आहे.
राम राम.
राम राम.
गाव कुठलं?
मंगळवेढा.
मंगळवेढा. पंढरपूर आहे का?
हा, पंढरपूर आहे.
बरं, आदतमध्ये आहे ना?
आदत आहे.
किती किंमत सांगते मला?
तिचं बत्तीस हजार सांगतो.
बत्तीस हजार सांगताय. बर, काय मागणी होते का?
मागते ती बावीसला, तेवीसला, वीसला, कोण सतराला बी मागतंय.
बावीस तेवीस वीस पर्यंत मागते ती. बर, किती आलं तर सोडा हे?
आमची अपेक्षा पंचवीस यायची.
पंचवीस. आता नोट तीच चालू आहे काय?
हा.
बर, कितीपर्यंत मागितले मालक? वीस पर्यंत मागताय. किती चिटकून कसा घेईल माल चांगला आहे म्हणलं तुम्ही. रेडे जरा फिरवा, माल दाखवू आपण यांना. रेडे बघा मित्रांनो कसे. शेतकरी आहे ना बाया?
शेतकरी.
शेतकऱ्याजवळ जी रेडे बघून घ्या. फायनल किंमत काय होईल?
फायनल पंचवीस आलं तर द्यायचं का, हजार पाचशे कमी येऊ द्या.
बर बर ठीक आहे. मोबाईल नंबर
पंच्याण्णव पंचेचाळीस चौदा चोपन्न सत्तावन्न
हा हा पंच्याण्णव पंचेचाळीस चौदा चोपन्न सत्तावन्न.
सत्तावन्न.
धन्यवाद. तर बघून घ्या.
टोटा आला ते जनावरात.
हा सर, रेड्यांचा बाजार आहे इथं. मा हो, किती किंमत सांगताय? हा, अठरा हजार सांगताय. अं, कशामध्ये येते ही?
दोघलमध्ये.
दुगलमध्ये काय?
हां,
बघून घ्या मित्रांनो, मोराला दुगलमध्ये.
मोरा दोकल आहे.
कितीपर्यंत मागते ती काय?
त्याला चौदा हजारला मागतात ते.
चौदा पर्यंत मागितले. किती आलं तर देणार आहे?
पंधरा आलं तर द्यायचं.
पंधराला द्या. ही रेडी तुमच्याकडलीच आहे.
होय, त्याचं पंधरा हजार सांगितलं.
तिचं काय सांगताय? पंधरा हजार सांगायला.
हां,
द्यायची किंमत?
द्यायचे अकराला मागतात, अकरा हजारला मागतात.
हा, करा. कितीपर्यंत द्यायची मग?
बारा आलं तर देऊन टाकायचं आहे.
मोबाईल नंबर द्या तुमचा.
नव्वद बावीस पंचेचाळीस झिरो एक झिरो सहा.
हा हम्म हा, ठीक आहे, धन्यवाद.
हले.
भाई राम राम.
नमस्कार.
गाव कुठलं?
मंगळवेढा.
मंगळवेढा. कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
ही पंढरपुरी.
पंढरपुरी. जाताल कसे?
दाताला सहा दातात.
साय जाते काय? बरं, किती दिवस बाकी आहेत अजून?
हिला दहा दिवस टाइम आहे.
दहा दिवस टाइम घेईल. किती दूध दिले गेल्या आताला?
पहिल्या तर नऊ लिटर पिळली, आता दुसऱ्या वेताला.
आता दुसऱ्या येता ये काय? सहा दात आहे.
हा,
बर मित्र, जरा घ्या की पुढं फिरवा की. मित्रांनो बघून घ्या म्हैस, पंढरपुरी म्हैस आहे. पहिल्या हाताला किती दूध दिले?
नऊ लिटर.
नऊ लिटर दिले.
आता दुसऱ्या वेताला.
अजून किती दिवस बाकी आहेत म्हणलं?
अजून दहा दिवस टाइम आहे.
दहा दिवस घेईल. किती किंमत सांगताय?
हिची एक लाख दहा हजार.
एक लाख दहा. मागितली आहे काय?
मागणी
कितीपर्यंत मागते?
पंच्याऐंशी नव्वद पर्यंत.
नव्वद. किती आलं तर सोडणार आहे?
लाखाच्या अपेक्षा.
लाखाची अपेक्षा आहे. फोन नंबर द्या तुमचा.
नव्वद सदुसष्ट बावीस तेहतीस सदोतीस.
हम्म. हा हा ठीक आहे, धन्यवाद. राम राम.
अहो मला
गाव कुठलं आहे?
मोळ.
मोहोळच आहे काय? बरं, किती वेळ आहे म्हैस आहे?
तिसऱ्या.
पोटातलं तिसरा आहे काय?
हां.
दुसऱ्या हाताला किती दूध दिले?
साडेतीन चार, साडेतीन चार.
साडेतीन चार एका टायमाला.
हां, सकाळी चार.
म्हणजे सात सात सहा सात लिटरचं माप आहे.
हां हां.
दुगलमध्ये काय? दुगल
मला लय कळ.
कळत नाही काय? बरं ठीक आहे. किती किंमत सांगताय?
पंच्याहत्तर हजार.
जरा फिरवा घ्या अशी दाखवूया मित्रांनो, बघून घ्या. पंच्याहत्तर हजार मालकांनी किंमत सांगली. म्हैस बघून घ्या. दूध चार साडेचार चार साडेचार म्हणजे सहा सात लिटरचं माप आहे असं यांचं म्हणणं आहे. घ्या. किती किंमत फायनल?
सत्तर.
सत्तर हजार रुपये सांगायला, व्यवहारला पण सत्तरला फायनल द्यायचा.
नाही नाही पंच्याहत्तर सांगितलं, सत्तर पण द्यायचे.
मोबाईल नंबर द्या तुमचा.
सत्त्याण्णव सदुसष्ट पाचशे पस्तीस
सत्त्याण्णव सदुसष्ट पाचशे पस्तीस पाच तीन पाच हा नऊ सात पाच.
हां नऊशे पंच्याहत्तर.
ओके, धन्यवाद. तर बघून घ्या शेतकरी मित्रांनो, आजचा बाजार कशा पद्धतीने भरलेला आहे. आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन बऱ्यापैकी सांगोल्याचा बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला असे कमेंट करा.
हा, नमस्कार.
नमस्कार हो, कुठल्या गावचा आहे?
धर्मगाव मंगळवेढा.
बरं, घ्यायला आलाय का विकायला आलाय?
घेण्यासाठी आलोय म्हैस.
कसा आहे बाजार सांगोल्याचा?
बाजार चांगला आहे, भरपूर भरलेला आहे, बरा आहे.
बर, का कसल्या म्हशी पाहिजे तुम्हाला?
आम्ही पहिल्यावर म्हैस ओळखतोय, पहिल्या वेताची म्हैस पाहिजे तरी एक पन्नास पंचावन्न साठ पर्यंत.
पहिल्या व्यताई म्हैस पाहिजे. कितीपर्यंत? म्हणजे घरी दूध खायला लागणार आहे काय?
हा, घरी दूध खाण्यासाठी.
बरं, शेतकरी आहे तुम्ही?
हो, शेतकरी
बरं बरं. म्हणजे आता बाजारात काय तशा आहेत त्या म्हशी?
आहेत त्या बघून बघून सापडते.
बरं, किती किंमत लय सांगते त्या कमी?
किमती आहेत साठ सत्तर पंच्याहत्तर पर्यंत.
बाजार कसा आहे, घेणारसाठी चांगला आहे विकणारसाठी?
चांगला आहे दोन्हीला बी.
दोन्हीला चांगला आहे काय?
हा, दोन्हीला बी चांगला.
म्हणजे माल बघून आहेत म्हणाय,
मालाला रेट आहेत, माल बघून आहे चांगला एक नंबर.
माल बघून आहे चांगला. ठीक आहे, धन्यवाद दादा. तर शेतकरी मित्रांनो, ग्राउंड रिपोर्ट घेऊन संपूर्ण बाजारचा अहवाल आपण बघितलेला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला असेल कमेंट करा. आजचा व्हिडिओ इथेच थांबू. धन्यवाद.